वंशी विभूषित करानवनीरदाभा पीतांबराधरणबिंबफलाधरोष्ठा पूर्णेन्द्र सुंदर मुखादरविन्द्र नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने, कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. श्री गोपाल कृष्ण महाराज परमेश्वराच्या विचारापर्यंत आपल्याला जायचं आहे, ब्रह्मविद्येच्या विचारापर्यंत आपल्याला जायचं आहे.
की जय.
जे परमेश्वराचे विचार आहेत ते ऊर्ध्व विचार आहेत, म्हणून आधा आणि ऊर्ध्व, अधोमुख देवता आणि ऊर्ध्वमुख परमेश्वर. म्हणून परमेश्वराचा सिद्धांत स्थापित करत असताना ब्रह्मविद्येमध्ये सत्संगाचा विचार आलेला आहे आणि तो सत्संगाचा विचार म्हणजे ब्रह्मविद्या निरूपण. म्हणतात ना की जिथं सत्संग चालत असेल, जिथं ब्रह्मविद्या चालत असेल, जिथे परमेश्वराचे विचार चालत असतील, तिथं सर्वत्र अवस्थान म्हटलेलं आहे. अवस्थान म्हणजे परमेश्वराचं बसणं, राहणं. अवस्थान, स्थान, महास्थान, अवस्थान या स्थानामध्येही प्रकार आहे. स्थान म्हणजे घडीभर बसणे, अवस्थान म्हणजे एक दिवस मुक्काम करणे, महास्थान म्हणजे 10 दिवसाच्या पुढे राहणं, त्याला महास्थान म्हणायचं. भगवंत चक्रधर स्वामी या गावाला 10 दिवसाच्या जास्त मुक्काम केला, त्या स्थानाला महास्थान असं म्हटलेलं आहे. आसन वस्ती, कुडी वस्ती हेही स्थानाचेच प्रकार आहे. आसन वस्ती म्हणजे घडीभर बसणे, कुडी वस्ती म्हणजे त्याही पेक्षा कमी वेळ बसणे. हे परमेश्वराने सांगितलेले हे स्थानाचे प्रकार आहेत. मग आपण स्थान बस करत असताना ज्या ठिकाणी परमेश्वर बसले त्या ठिकाणाचं, ज्या ठिकाणावर एकापेक्षा अधिक वास्तव्य दिवस केलेला आहे त्याचं महत्व हे अधिक आहे. आणि म्हणून हे स्थानाचं महत्व अधिक आहे. स्थान समजून घेत असताना तुमच्या आमच्यासाठी परमेश्वराने या भूतलावर लीळा केलेली आहे, क्रीडा केलेली आहे. आणि त्या केळी क्रीडा आपल्याला आपल्या जीवाच्या उद्धारक आहेत, ऊर्ध्व करणारे आहेत, पावन करणारे आहेत, विचाराला गती देणारे आहेत. एखादं स्थान नमस केलं तर आपण म्हणतो काय त्या स्थानाची शोभा आहे, काय त्या स्थानाच्या ठिकाणी करवतं, काय त्या स्थानाच्या ठिकाणी गौरवपणा आहे, काय त्या स्थानाच्या ठिकाणी एक चमत्कारिक नैसर्गिकता आहे, नॅचरलपणा आहे. म्हणजे हे त्या स्थानावर ज्या ठिकाणी प्रभू श्री चक्रधराचं वास्तव्य झालं त्या वास्तव्याचा परिणाम आहे. आधीप्रमाणे आपण जर आवडी विशेष प्रकारे प्रयत्न करून त्या ठिकाणी धरली तिथं तर विशेषता आहे, पण तुमच्या गुणातून आणि त्या ठिकाणी महत्व जर दिलं तर विशेष विशेष प्रकारे स्थान नमस होईल. विशेष प्रकारे म्हणजे साधारण प्रकारे करणं आणि विशेष प्रकारे करणं. विशेष प्रकारे म्हणजे सहज जातो आपण स्थानावर मस्तक ठेवतो, दंडवत घालतो, विडावसर करतो, ते झालं सर्वसाधारणपणे. पण याही पेक्षा विशेष प्रकारे म्हटलं तर त्या स्थानाच्या लीळा आठवणं, त्या स्थानाच्या लीळा आठवून त्या परमेश्वराचं नामस्मरण करणं आणि त्या स्थानाच्या लीळा आठवून परमेश्वरापाशी आपले ईश्वराचे गुणानुमोदन, आपले दोष त्या ठिकाणी उक्त करणं. स्थानाच्या ठिकाणी ईश्वराचे गुणानुमोदन आणि आपले दोष, मी किती दोषवंत आहे, माझ्या एवढा दोषवंत असून सुद्धा माझ्यासाठी ईश्वराने या भूतलावर वास्तव्य केलेलं आहे, तू किती गुणवंत आहेस. गुण वर्णन करावे तेवढे थोडेच आहेत परमेश्वरा तुझे. त्यांनी काय होतं की विशेष प्रकारे स्थानाचं वंदन घडतं, सर्वसाधारणपणे आणि विशेष प्रकारे. तर विशेष प्रकारे वंदन करायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून कराव्या लागतात, आवर्जून पाळाव्या लागतात. कारण ज्याची विशेष आवडी असेल त्याला विशेष प्रकारे लाभ होईल, ज्याची सामान्य प्रकारे आवडी असेल त्याला सामान्य प्रकारेच लाभ होईल. म्हणजे या ठिकाणी जेवढं काही घ्याल तुम्ही तेवढं आहे, फक्त तुमची श्रद्धा कितपत त्या ठिकाणी परमेश्वराला अभिप्रेत आहे, ईश्वराला अभिप्रेत आहे. देव काय म्हणतात, देव भावाचा भुकेला. देव कशाचा भुकेला आहे? भाव. भाव पाहतो परमेश्वर. भाव म्हणजे श्रद्धा, भाव म्हणजे प्रीती, भाव म्हणजे आवडी. मग सामान्य प्रकारचा भाव आणि विशेष प्रकारचा भाव. सामान्य प्रकारचा म्हणजे स्थान नमस्कार करायचं म्हणून करावं, सांगितलंय आमच्या बाबांनी गुरुवर्यांनी म्हणून करायचं, किंवा आम्ही या घराण्यामध्ये उपदेशी घराण्यामध्ये आहोत म्हणून करायचं, हा सामान्य प्रकारचा भाव आहे. म्हणून स्थान हे विशेष प्रकारे जर नमस्कार केलं तर विशेष तुम्हाला त्या ठिकाणी लाभ प्राप्त होतो. हे स्थानाचं महत्व आहे आणि देवाने हे सांगितलेलं आहे. कारण सहजगत्या आपण एखाद्या गावाला जातो, पण त्या स्थानाच्या गावावरून जातो. कळत न कळत आपण बी आपलं बी तसा प्रवास होत असेल. स्थानाच्या गावावरून आपल्या दुसऱ्या काम असणाऱ्या गावाला आपण जातो, पण स्थान नमस करत नाही. मग असाच प्रसंग एका भक्ताला देवाने सांगितलं आणि तुम्ही त्या ठिकाणी गेले, राक्षस भुवनला गेले आणि पंचायत सोडला तुम्ही गेले नाही. देमती कैसी डावलेली, देमती त्या ठिकाणी होती, स्थान होतं दत्तात्रय प्रभूचं, ते कैसे डावलेले, हे डावलणं त्या ठिकाणी घडतं, म्हणजे उपहास त्या ठिकाणी घडतो, म्हणजे अवहेलना त्या ठिकाणी घडते. 10-5 किलोमीटर आपण जातो, आपलं काम करून येतो आणि त्या स्थानाला पाठमोरा करून आपण या ठिकाणी निघून येतो. हे स्थानाचं अवहेलना आहे, स्थानाचे अवहेलना आहे, स्थानाचं महत्व कमी करणं आहे, नवे नवे परमेश्वरा प्रती श्रद्धा आपली कमी करणं आहे, ईश्वराप्रती. म्हणजे स्थानाच्या गावावरून जर जात असाल तर अवश्य प्रकारे स्थान नमस करायलाच पाहिजे. स्थानाचं डावलणं हे घडायला नाही पाहिजे.
आणि एखादं गडबडीत असल्यावर गाडीतून दंडवत घातले
तुम्ही तिथपर्यंत जाता तेव्हा गडबड नाही, त्या याच्यापर्यंत जायलाच पाहिजे.
नाही, एखादा एखादा हेतू येते मार्काने.
अर्धा तास लागो, एक तास लागो, हा स्थानाचं
नाही, दौडून जाऊ लागल्या माणूस एखादा येतो करून दंडवत करतो.
नाही नाही तसं जमत नाही. स्थान वंदन विशेष प्रकारे.
करून द्या येऊ लागलं नाही एकदा गडगडा करून दिला जावं वाटवून यायचं म्हणजे नाही ना कवा का धुवा भरून येत आहे ना तुलत लगे वाटवून त्याला करून द्यायला गेली नाही तर आली नाही.
हो, हे बघा, अल्प अनिष्ट बहुत अनिष्ट परिहारी तर परिहारी.
बाळा करून द्या ना चला म्हणलं तर आली नाही.
अल्प अनिष्ट म्हणजे थोडासा दोष, थोडासा दोष सांगून, बहुत अनिष्ट म्हणजे मोठा दोष चुकवला पाहिजे.
आली
म्हणजे तिथं गेलं स्थान नमस होईल, साधू संतांची भेट होईल, स्मरण होईल, लीळा होतील, लीळा चेष्टा होतील, हा, आणि तुमचं हे बी काम होईल, दोन्ही होणार आहे. म्हणजे याला काय म्हणायचं? अल्प अनिष्ट बहुत अनिष्ट परिहारे. म्हणजे अवहेलना करणं हे थोर अनिष्ट आहे, उपहास करणं हे थोर अनिष्ट आहे. म्हणून त्या स्थानापाशी जाणं नका थांबू तुम्ही, तुम्हाला गडबड आहे. स्थान नमस करणं, वंदन करणं, देवाला साक्षी ठेवून देवाला क्षमा मागणं, देवा मी इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे पण नाही देऊ शकत, मी असा दोषवंत आहे, आणि तुम्ही निघून जा. म्हणजे एवढं तरी करा, पण करा. कारण प्रपंचाच्या अनेक गोष्टी आपल्याला होतात, पण परमार्थाच्या अनेक गोष्टी आपण ललया विसरून जातो, सोडून जातो. या देहाचं सौंदर्यीकरण वरून तुम्ही करू शकता, पण आत्म्याचं सौंदर्यीकरण हे नामस्मरणानेच होते, दुसरे कशाने होत नाही.
देहाचे ब्युटी पार्लर वरून तुम्ही करू शकता, वेगवेगळ्या क्रीम लावून तुम्ही चेहरा सुधरवू शकता, पण आत्मा आणि आत्म्याचं जे काही परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचं साधन आहे ते नामस्मरणानेच होऊ शकतं, अध्यात्मानेच होऊ शकतं. अध्यात्मानेच परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीने. आणि आत्म्यालाही आत्मशांती ही अध्यात्मानेच मिळू शकते. आत्मिक समाधान, आत्मिक प्राप्ती ही कशाने मिळते? देवधर्माने मिळते, स्मरणाने मिळते, परमेश्वराच्या दास्याने मिळते, ईश्वराच्या सेवेच्या अन्नदानाने मिळते. हे परमेश्वराला ज्या ज्या गोष्टी विधी अभिप्रेत आहेत त्या त्या गोष्टीने या क्रिया आपल्याला होतात आणि ते आपण करायलाच पाहिजे. म्हणून देवाने शिक्षा पण केलेला आहे, तू तिथं तुम्ही राक्षस भवनला गेले आणि पंचाळेश्वरला गेले नाही, धीमती कैसी डावली. स्थानाचं डावललं केलं, चेतन स्थानाचं डावललं केलं, हे जड स्थान आहे आणि चेतन स्थान म्हणजे साधू. चेतन स्थानाचं डावललं केलं, देवती त्या ठिकाणी होती, तिचं डावललं का केलं? म्हणजे परमेश्वराच्या गोष्टी त्या साधनाच्या ठिकाणी आहेत आणि तिथं गेलं तर तुम्हाला दुना लाभ होतो, दुना गोमट होतं, दुना पुण्य त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होतं दुप्पट. आणि ती गोष्ट विसरता कामा नये. म्हणून परमेश्वराने हा विधी सांगितलेला आहे. स्थानाचं महत्व आम्हाला सांगितलेलं आहे, ईश्वराने स्थानाचं महत्व आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून स्थान विशेष प्रकारे नमस केलंच पाहिजे. आणि स्थान नमस करणं म्हणजे परमेश्वराला भक्ती मार्गामध्ये तल्लीन होणं आहे. म्हणून तर ईश्वराने आमच्यासाठी 1650 स्थानाची निर्मिती या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. 1650 स्थान या महाराष्ट्रामध्ये देवाने आपल्यासाठी गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन स्थान त्या ठिकाणी कृपाशक्ती ठेवलेली आहे, लीळा ठेवलेली आहे, प्रसन्नता ठेवलेली आहे, प्रसन्नता रूप मनोधर्म त्या ठिकाणी ठेवलेला आहे ईश्वराने. म्हणून हे सामान्य नव्हे, हे थोर आहे, याची महती थोर आहे. आणि म्हणून विशेष प्रकारे तुम्ही स्थान वंदन केलं, सामान्य प्रकारे जर केलं तर सामान्य प्रकारचा लाभ, विशेष प्रकारे केलं तर विशेष प्रकारचा लाभ. असंही स्थानाचं महत्व आहे. चारी साधनामध्ये स्थान हे महत्वाचं आहे. स्थान.